नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल चार जूनला जाहीर होत आहेत. त्याच्या आदल्या दिवशीच आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत आणि त्याचं कारण म्हणजे हे निकाल येण्यापूर्वी ज्यावेळेला एक जूनला शेवटचा टप्पा पार पडला मतदानाचा आणि त्यानंतर जे एक्झिट पोल जाहीर झाले त्याच्यामध्ये अर्थातच सगळ्याच या कंपन्यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एन डी एला बहुमत मिळेल, साडेतीनशेपेक्षा अधिक जागा मिळतील अशा पद्धतीचं भाकीत वर्तवलेलं आहे. प्रत्येकाने वेगवेगळे आकडे दिलेले असले तरी बहुमत हे एन डी एलाच मिळेल, भारतीय जनता पार्टीच सत्तेमध्ये येईल आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेमध्ये येतील हे स्पष्टपणे सगळ्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या आधीपासून सुद्धा हीच परिस्थिती कुठेतरी संपूर्ण देशभरामध्ये विविध राज्यांमध्ये पाहायला मिळत होती प्रचारादरम्यान सुद्धा, आणि त्यामुळे वारंवार विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यामुळे ई व्ही एमवर आरोप करणं, ई व्ही एम हॅक होऊ शकतात, त्यासाठी बॅलेट पेपरवरच मतदान घ्या, अगदी काही लोक कोर्टामध्ये सुद्धा गेले आणि त्याच्यात ई व्ही एममध्ये कशा पद्धतीने दोष आहे हे सांगून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या यासाठी सुद्धा प्रयत्न झाले, पण ते काही यशस्वी झाले नाहीत. मतदान झालं त्यावेळेला सुद्धा मतदानाची टक्केवारी जी आहे ती अचानक कशी काय वाढते आहे अशा पद्धतीचा सवाल उपस्थित करून त्यासाठी कोर्टामध्ये धाव घेण्यात आली. तर हे सगळं जे आहे ते सातत्याने असं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांकडून झाला की जणू काही एक काहीतरी कारस्थान रचलं जातंय निवडणूक आयोगाकडून, सत्ताधारी पक्षांकडून, आणि आम्हाला हरवण्यासाठी हे सगळं कारस्थान रचलं जाते आणि हे जे काही चाललेली आहे प्रक्रिया ही सगळी खोटी आहे, बनावट आहे आणि त्यामुळे आम्ही हरणार आहोत. म्हणजे एका बाजूला सांगायचं सुद्धा की आम्हाला तीनशे जागा मिळणार आहेत, दोनशे पंच्याण्णव मिळणार आहेत, आणि दुसरीकडे या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत निवडणुकीच्या या सगळ्या कशा फोल आहेत, या सगळ्या कारस्थानी प्रक्रिया आहेत आणि आम्हाला कुठेतरी हरवण्यासाठी हे चाललेलं आहे, लोकशाहीची हत्या त्याच्यामध्ये होते, हे वारंवार सांगणं हे सुद्धा त्याच्यात सुरू होतं. आता तर अगदी त्यांनी पातळी सुद्धा ओलांडलेली आहे. मग या संदर्भात आरोप करणं ठीक होतं की आम्हाला हरवलं जात आहे वगैरे किंवा ई व्ही एमवर आरोप करणं हे तर अनेक वर्षांपासून चालू आहे, निवडणूक आयोगावर सुद्धा आरोप करणं चालू आहे, पण आता तर कुठेतरी जनतेमध्ये रोष निर्माण होईल, जनताच रस्त्यावर उतरेल, जनताच हातामध्ये सगळा कायदा घेईल अशा पद्धतीची भाषा विरोधक करायला लागलेली आहेत.
Yashomati Thakur ज्या महाविकास आघाडीमध्ये एक मंत्रीसुद्धा होत्या, त्यांनी तर म्हटलंय की जर अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला नाही तर त्या ठिकाणी गृहयुद्ध होईल, सिव्हिल वॉर होईल. म्हणजे अर्थात संतापतील लोक, लोक रस्त्यावर उतरतील आणि लोक एकदा रस्त्यावर उतरले की मग ते काही करतील, मग आगडोंब उसळेल, जाळपोळ करतील वगैरे, अशा पद्धतीचा एक अर्थ त्यांनी त्याच्यामधून मांडलेला आहे की हे सगळं होईल. कशामुळे? तर महाविकास आघाडीचा उमेदवार जर जिंकून आला नाही तर ठीक आहे, निवडणुकीमध्ये काही होऊ शकतं, कोणी जिंकतो कोणी हरतो, लोकशाही प्रक्रियेवर तुमचा विश्वास असला पाहिजे आणि तो आहे म्हणूनच तुम्ही मतदानामध्ये सहभागी झालेला आहात, स्वतः तुमचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, तुमचे सगळे पक्ष निवडणुकीत उतरले आहात, तुम्ही प्रचार केलेला आहे, याचा अर्थ तुमचा या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. पण मग आपण हरलो तर मात्र त्यावर विश्वास नाही, आम्ही हरूच शकत नाही, आम्हाला कोणीतरी हरवतंय, जाणीवपूर्वक आमच्या विरोधात कोणतरी कट कारस्थान करतंय आणि म्हणून मग ते जर झालं, आम्ही हरलो तर मग लोक रस्त्यावर उतरतील. जणू लोक फक्त तुम्हालाच मतदान करण्यासाठी फक्त इथे जन्मलेले आहेत देशामध्ये, बाकी ते कोणालाही मतदान करू शकत नाही. लोकांनी भारतीय जनता पार्टीला मत दिलं किंवा महायुतीला मत दिलं, एन डी एला मत दिलं म्हणजे ते मत होणार नाही. मत आम्हालाच दिलं पाहिजे, आम्हाला मतं द्या, आम्हाला जिंकवा. आम्ही जर हरलो तर मात्र ती लोकशाही नाही, तर मात्र त्या निवडणूक प्रक्रियेवर आमचा विश्वास नाही, तर ई व्ही एममध्ये काहीतरी दोष आहे, तर निवडणूक आयोग जो आहे तो विकला गेलेला आहे आणि आम्ही हरलो तर लोक रस्त्यावर उतरतील, संतापतील, कायदा हातात घेतील. ही भाषा यशोमती ठाकूर करतात. म्हणजे स्वतः त्या निवडून आलेल्या आहेत, स्वतः त्या लोकशाहीच्या सगळ्या प्रक्रियेचा भाग आहेत, एका पक्षाचा भाग आहेत आणि त्यांच्याकडून अशी भाषा वापरली जाते. वडेट्टीवार सुद्धा म्हणतात की जर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून आले नाहीत तर दाल में कुछ काला है. याचा अर्थ काय? आता ते निवडून येणं किंवा न निवडून येणं हे लोकांच्या हाती आहे. मतदान तर निवडणूक आयोगाने केलेलं नाही की फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलेलं नाही. चौसष्ट कोटी लोक जे आहेत देशामधले त्यांनी मतदान केलेलं आहे. चौसष्ट कोटी एवढी संख्या जी आहे तेवढ्या तेवढ्या संख्येने मतदान हे कुठल्याही जगातल्या देशात झालेलं नाही या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून. मी एवढं प्रचंड मतदान लोक करत असतात, सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून ती प्रक्रिया राबवली जाते आणि त्याच्यावर तुम्ही अविश्वास दाखवता की झालं नाही तर लोक भडकतील, रस्त्यावर येतील.
लोकांनी मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे केलेलं आहे. ते गुप्त मतदान असतं. ते काय फक्त काँग्रेसला मतदान करावं किंवा भाजपलाच करावं असं काय कोणी सांगून मतदान करत नाही. तरी लो-, या सगळ्या नेत्यांचा या लोकशाहीवर अजिबात विश्वास नाही. आणि केवळ हे नेतेच नव्हे, त्यांनी पोचलेले काही पत्रकार सुद्धा वेगवेगळ्या पॅनलवर चर्चेला असताना अशाच पद्धतीची भाषा वापरतात. मग तथाकथित पत्रकार म्हणवले जातात, त्यांनी अशीच भाषा वापरली की महाराष्ट्रामध्ये जर महायुतीला चाळीस जागा मिळाल्या तर काहीतरी कारस्थान असेल त्याच्यामध्ये, महायुतीला एक अंकीच फक्त जागा मिळतील, त्याच्यापेक्षा जास्त मिळाल्या तर लोक रस्त्यावर उतरतील, संतापतील. ही कोणत्या प्रकारची भाषा झाली? हे कोणत्या प्रकारचं मत झालं? ठीक आहे, लोकांनी मतं दिली, कोणाला निवडून प्रत्येकाला विश्वास असतो की आम्ही जिंकू. भारतीय जनता पार्टीने विश्वास व्यक्त केलाय, आम्हाला आम्ही चारशे पार करू, एनडीएला चारशे पार जागा मिळतील, तो त्यांचा विश्वास आहे. इंडिया आघाडी म्हणते आम्ही दोनशे पंच्याण्णव जिंकू, बहुमत जे आहे ते आम्हाला मिळेल. मग ते कोणाच्या जोरावर बहुमत तुम्हाला मिळणार आहे? लोकांच्याच जोरावर. आणि त्याबद्दलच तुम्ही अविश्वास व्यक्त करता की आम्ही हरलो तर लोक रस्त्यावर उतरतील. त्या लोकांनीच मतदान केलेलं आहे ना सगळ्यांना. त्या लोकांनीच जर ठरवलं की एनडीएला विजयी करायचं, भारतीय जनता पार्टीला विजयी करायचं, तर त्यावर तुमचा विश्वास नाही. त्यासाठी मग त्यांना रस्त्यावर उतरायला तुम्ही भाग पाडणार किंवा भडकवणार की रस्त्यावर उतरा, जाळपोळ करा, हातामध्ये कायदा घ्या आणि सगळे जे काही लोकशाही तंत्र जे आहे हे सगळं उद्ध्वस्त करा. तर ही भाषा कोणत्या प्रकारची आहे? राहुल गांधींनी सुद्धा मध्यंतरी म्हटलं होतं की हे सगळं मॅच फिक्सिंग सारखं आहे, ईव्हीएम सगळी यंत्र जी आहे ती मॅच फिक्स केलेली आहे, याच्यामध्ये सगळं फिक्सिंगद्वारेच हे जिंकणार आहेत, आम्हाला हरवण्यात येणार आहे. त्यामुळे ते जर झालं, चारशे पारचा नारा त्यासाठीच दिला जातोय की त्यातून संविधान बदलण्याची भाषा किंवा त्यांची इच्छा आहे आणि संविधान बदललं गेलं तर देशामध्ये आगडोंब उसळेल. म्हणजे जे काही होणार नाहीये, ज्याची शक्यता नाहीये, काही झालेलंही नाहीये, ते झालं असं दाखवून तिथे आगडोंब उसळेल अशी भाषा आणि अशी स्वप्न लोकांना दाखवायची, लोकांच्या मनामध्ये काहीतरी भ्रम निर्माण करायचा, हे कशासाठी आहे? तुम्ही जर लढू शकत नाही, तुमच्यामध्ये क्षमता नाहीये, तुम्ही तयारी करू शकत नाही एखाद्या पक्षाला हरवण्याची, लोकांची मनं जिंकण्याची, लोकांपर्यंत पोचण्याची तुमच्यामध्ये ताकद नाहीये, तर त्यासाठी दुसऱ्या पक्षाला जो जिंकतोय त्याला दोषी ठर-, ठरवायचं, तो काहीतरी कारस्थान रचतोय असं सांगायचं, हे कोणत्या प्रकारच्या लोकशाहीचं लक्षण आहे?
त्यामुळे ही भाषा जी आहे की सिव्हिल वॉर होईल, गृहयुद्ध होईल, आगडोंब उसळेल, सगळीकडे लोक संतापतील, रस्त्यावर उतरतील, हे जे अशा पद्धतीचे पोचलेले पत्रकार, अशा पद्धतीचे नेते ज्यांचा लोकशाहीवर दाखवताना मात्र संविधान संविधान हा मंत्रजप करतात, पण प्रत्यक्षामध्ये त्यांचा संविधानावर विश्वास नाही. त्यांचा विश्वास एवढाच असतो की आम्ही जिंकलो पाहिजे, आम्ही जिंकलो तर लोकशाही, आम्ही हरलो तर मात्र अराजक माजवायचं. मागच्या वेळेला नाही का राम मंदिर झालं तर राम मंदिर झाल्यानंतर कशा पद्धतीने तिकडे आगडोंब उसळेल, लोकांना टार्गेट केलं जाईल, राम मंदिर का राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी लोक येतील, त्यांच्यावर हल्ले केले जातील, अशा पद्धतीची भाषा वापरली गेली होती. हे तेच लोक आहेत ज्यांना लोकशाहीवर दाखवण्या, लोकांना दाखवताना मात्र आम्ही कसे लोकशाहीवादी आहोत हे म्हणायचं, प्रत्यक्षात लोकशाहीवर यांचा विश्वास नाही. जर खेळामध्ये असताना काही वेळेला टेनिस खेळताना आपण पाहतो आंतरराष्ट्रीय सामने असतात, एखादा खेळाडू हरतो आंतरराष्ट्रीय दर्जाचा आणि हरला की तो सगळं आपलं रॅकेट जोरजोराने आपटून मोडून तोडून टाकतो, त्यासाठी त्याला दंड होतो, पण त्याच्यावरनं दिसून येतं की तो खिलाडू वृत्तीचा नाहीये. अनेक जण करतात, अगदी स्थानिक लेवलच्या सामन्यांमध्ये सुद्धा आपण पाहतो, आऊट झाला की स्टंपवर जोरात बॅट मारून ते उडवून टाकायचे आणि तणतणत निघून जायचं. याच पद्धतीची अखिलाडू वृत्ती जी आहे ती या सगळ्या महाविकास आघाडी, इंडिया आघाडीमधल्या लोकांची आहे. ते स्वीकारूच शकत नाहीत आपला पराभव. तो पराभव जो आहे तो लोकांनी त्यांचा पराभव केला हेही ते स्वीकारू शकत नाहीत. हे त्यांचं वैशिष्ट्य त्याच्यामध्ये दिसून येतं, त्यांचा खरा चेहरा त्याच्यामधून उघड होतो. त्यामुळे या लोकांना खरं तर पाहिजे की आपण हरलो तर असंच काहीतरी व्हावं देशामध्ये, अराजक माजावं, लोक रस्त्यावर उतरावेत. लोक म्हणजे अर्थात यांनीच काहीतरी कोणाला तरी फूस दिलेले लोक असतील, हे लोक रस्त्यावर उतरावेत, आगडोंब माजावा त्या ठिकाणी, लोकांनी आगी लावाव्यात, कायदा हातात घ्यावा, तर हे व्हावं ही इच्छा आहे त्यांची. जसा मागच्या लाल किल्ल्यावर हल्ला झाला होता तसंच तशा पद्धतीने व्हावं आणि मग दाख त्यांना आनंद तोच मिळेल की बघा हे तुम्ही जिंकलात म्हणून झालं, हे सांगण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे खरी त्यांची इच्छा आहे की सिव्हिल वॉर व्हावं. थोडक्यात आपण पराभूत होणार आहोत हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
फक्त दाखवायला आम्ही जिंकू असं म्हणायचंय आणि आम्ही जिंकलो नाही तर सिव्हिल वॉर होईल, गृहयुद्ध होईल, लोक संतापतील, रस्त्यावर उतरतील, कायदा हातात घेतील, हे ते वारंवार सांगतायत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.